ऐतिहासिक नाशिक शहरात पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांचा सुळसुळाट. नाशिक शहरातील पंचवटी हे महाराष्ट्रातील मोठे तीर्थक्षेत्र असून ज्या ठिकाणाहून रावणाने सीतामातेला हरण करून नेले होते त्या पंचवटीत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांना ऊत आलेला दिसून येत आहे. आपण पाहू शकता पंचवटीमधील वाघोली येथे मेरी मैदानामध्ये पत्र्याचे शेड बांधून काठी आणि घोडी नावाचा अवैध धंदा राजरोसपणे सुरू आहे. पंचवटी पोलीस सदर धंद्यावर आर्थिक कानाडोळा करत असल्याचे समजते. या अवैध धंद्याबद्दल वारंवार जनमानसातून समाजातून तक्रारी होत असताना देखील हा अवैध धंदा राजरोसपणे सुरू आहे. या सदर अवैध धंद्यात गुजरात येथून रफा नावाचा इसम काठी आणि घोडी हा धंदा करण्यासाठी आलेला आहे. तसेच या अवैध धंद्यावर जुनागड, सुरत, राजकोट, मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे आणि नाशिक येथून मोठमोठे जुगारडे आपल्या आलिशान गाड्या घेऊन येथे जुगार खेळण्यास येत असतात. त्यात कित्येक जुगारडे हे क्रिकेट मॅच बुकीज, ऑनलाईन जुगार मालक आणि ड्रग्जचे तस्कर देखील आहे असे कळते. रफा यापूर्वी गुजरात, नवी मुंबई, ठाणे आदी ठिकाणी काठी घोडीचा जुगार चालवून आणि आता थकून पंचवटी येथे येऊन त्याने आपले बस्तान मांडलेले आहे. पंचवटी येथील काही गावगुंड पोलीस अधिकारी, कर्मचारी व काही निवडक राजकारणी लोकांना हाताशी धरून करोडो रुपये हार्जित असलेला त्याचा धंदा चालवत आहे. पंचवटी हे धार्मिक स्थळ असताना त्याची दुसरी काळी बाजू म्हणजे पंचवटीत चाललेले अनेक अवैध धंदे. पंचवटी हे जणू अवैध धंद्यांचा बालेकिल्ला बनलेला आहे. तसेच दुसरीकडे भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा अनेक अवैध धंदे असल्याचे समजते. मग आता अधिवेशन चालू असताना अधिवेशनमध्ये पंचवटीसारख्या तीर्थक्षेत्रात चाललेल्या काळा बाजाराबाबत, अवैध धंद्यांबाबत कोणी मंत्री महोदय आवाज उठवते का, की फक्त बघ्याचीच भूमिका घेणार आहे? वाघोली येथील वाल्मिकी नगरमध्ये चाललेल्या मेरी मैदानात जो काठी आणि घोडीचा जुगार चालू आहे त्यामध्ये स्थानिकांचे म्हणणे पण विशेष आहे की येथे कुठलाही पोलीस अधिकारी कारवाई करू शकत नाही, कारण सब गंदा है पर धंदा है. अर्थातच पोलीस या अवैध धंद्यावर आर्थिक कानाडोळा करत आहेत. आता बघणं हेच आहे की नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यावर काय कारवाई करतात ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.